पाऊस घेऊन आलो की नाही आम्ही? शेंगा एवढी एवढी क्षण म्हणलं काय भुकाला दम आहे का नाही तुमच्या गावाला आल्यावर नुसती भूक लागती. इकडे या आणि बघा आता ह्या सगळ्यांचा मेनू वेगवेगळा.
चमचे दे गं एक.
चमचा. आम्ही आलोय गावाला. पहा, वा- दोन तीन दिवस पाऊस सांगितलेलाच आहे, तर म्हटलं खिडक्यांना कागद वगैरे लावायचे, कारण पाणी आत येतं त्याच्यामुळं. आणि देवांशने पहा लगेच सायकल काढली, गावाला यायची वाटच बघत असतो. बाळा, बुबू जवळ नको जाऊ. आणि एकदम भारी वाटतंय वातावरण, इतकं भारी आहे बाहेरचं, दाखवते तुम्हाला. ओ आत्या, पाऊस घेऊन आलो की नाही आम्ही? हा, हो, पाऊस घेऊन आलो म्हणलं. मग बरं झालं की नाही? हो का जॅकी आला लगेच. आणि गावाला हे आपण घेतलेलं कोंढाळं, दारात दोन नळ लावलेले आहेत, पाहू शकताय. आणि आता दारातच पाणी आहे म्हटल्यावर काही टेन्शन नाही. आज आमच्या मोठ्या ताई पण आल्यात शेंगा फोडण्यासाठी. आता पाऊस पडल, पडतोयच आहे म्हणजे. गावाला झाला का हो ताई पाऊस दोन तीन दिवस?
थोडाच झालाय ना.
थोडाच झाला ना. मग आता ताई पण इथं बिया फोडतायत बघा, शेंगा भुईमुग पेरायचंय
तिकडल्या सारखं नसन झाला. तिकडं जसा झाला तसा इकडं नसन हा?
पाऊस कसला झाला पाऊस.
काल झाला ना मग त्याला काल झाला आणखी.
ताईंच्या लाल. आपल्या इकडं लय झाला हो पाऊस.
हा.
हा.
आणि विजा वारं कसलं होतं.
लय होतं बाई.
चव लागत उलट.
हा, ह्या चवदार आहेत.
खायला चांगलंय, खायला चांगलं आहे, फक्त कलर बदल.
हा, मग जाऊ द्या ना, चव महत्वाची आहे का ना?
हा.
कलर बदललाय पण चव भारी आहे ना.
आता आबाईला सांगते ना जरा थोडं टाकायला भिजवायला चार पाच झालं.
हा.
चला आता ताईंना थोड्या शेंगा फोडू लागूया. मस्त चवदार शेंगा आहेत ह्या, लाल
मला ते आज वाईट बघितलं बाय.
तेच बी बी बरा सगळं नंतर मग वेळेला कोणी देत नाही.
दिसतात पण भारी आहे. शेंगा किती फोडल्या त्यांनी होय. ओ ताई, शेंगा एवढी एवढीशा फोडल्यात, काय भुकाला दम आहे का नाही?
त्या काय मस्त
इकडे या. हा, शेंगा एवढी एवढी क्षण म्हणलं काय भुकाला दम आहे का नाही तुमच्या गावाला आल्यावर नुसती भूक लागती. इकडे या आणि बघा आता ह्या सगळ्यांचा मेनू वेगवेगळा.
चमचे दे गं एक.
चमचा नाही आता ना.
म्हणजे का बस आणलंय भाज्या भिजत.
आत्यांची जितवड्याची भाजी, दारातल्या शेवग्याची भाजी, गवार, मेथी, बटाटा, गवार, इडली, सांबर, दही.
हा. तेच म्हणते. संध्याकाळच्याला ठेवलं का?
घरी लावलंय काय ताई दही?
हा.
भारी आहे ना
त्या बारकीने दूध आणलं होतं त्या दिवशी, तीन लिटर दूध घेऊन आलं.
दही, चांगलं घरचंच आहे ना.
गावातली ती बारकी बहीण.
चला ताई या जेवायला या की.
जनानी आणलं होतं साई टाळायचं तिला.
ताई साठवलेली साई, अयो हा.
मिक्सर मधून काढलंय.
हा.
आणि आता ताई आले आंबा चिरून घेऊन. म्हणलं काय करताय, पापड तळताय का भाजताय?
पापड नाही म्हणला आता यांना आंबा घ्यावा चिरून आता
घ्या, दही आहे, काय काय खाताय तरी काय काय. बसा
तिकडच्या गावाचा आंबा आलेला त्यात राहिले.
भाजी घ्यावी.
बसा कूलरवर, शेंगा लागल्यात उडायला माती सगळी.
खाणार आहे मस्त दही खाणार आहे.
हा.
कशी व्हरायटी होय, कशी व्हरायटी ऑफ फूड आहे म्हणलं.
कशी व्हरायटी आहे बघ.
मग एवढी व्हरायटी आहे.
कायची भाजी हो?
बटाटा
आत्याने आणली गवार बटाटा.
शाळेमध्ये होय, शाळेमधली आठवण आली का नाही?
अशी आठवण येते बघा की.
मग आताच्या पोरांना कसं शेअरिंग नाही
किती भारी.
कालची भाजी.
कशी काय झालं?
चालतंय. गावरान स्पेशल होय हो, देठाची भाजी.
कधी दोन हजार रुपये ती आता.
इकडं.
हे त्यांच्या कामात एक माणूस आहे, ते म- यायचे
होय हो ताई, ओ ताई, देठ कुठून
ते काय तिथं येते.
बरं आहे, चांगलं आहे.
आले तुम्हाला स्पेशल?
राजने राजने राजना खांबावरून, खामगावरून,
राजना खांब.
बाई देठ बीट आहे होय, देठ आहे, मज्जा आहे तुमची आता.
माझ्या आत्याच्या घरून.
चला गावाला गावरानच बेत झाला.
मस्त का मसाला दही सकाळी सकाळी हे कुठं मला दिले ते दिवस सुद्धा ते आंबे ताट घ्या घ्या
तुला घे ना. बस झाली की, नको राहू दे की.
घ्या ना आंबा, सगळंच घ्या हो.
काढा आंबा ह्यात काढा.
कशाला?
नाही बघा की आता.
घे की काय कसं काय खाणार?
ताट घ्या आई. आपल्याकडे काही भांडी नाही का? पोटली बांधून आणली होय? हा, पोटली बांधून आणली म्हणलं भांडी नाही.
हा, नको आता कशाला डबा बिबा जाऊ दे याच्यात.
हा हा बघा की आता.
बरोबर नको भांडी यायची ना म्हणून.
आणि आता तर दारात नळ आहे. हा
आता टेन्शन नाही
उलट सोय.
होय, आता पाण्याचंही नाही टेन्शन.
पाण्याची, पाण्याचं टेन्शन नाही, धुवायचं घासायचं.
मग
चपाती घ्यायला लागली तर.
घेते घेते.
पोटभर जेवा, पोटभर जेवा. जेवायला बोलवा सगळ्यांना, जेवायला बोलवा सगळ्यांना.
ए खा ना तू, तू बघ बाकीचे. सगळ्यांना ते बघ. थांबा दुसरं आणते.
अहो लागन तसं घेतील ताई, ज्याला घ्यायचंय ते घेतील.
नाही दही
किती वेळा उठताय मला सांगा, काय पाहिजे मी देते आणून.
बस इकडं बसव, ते इकडं बसव.
तुम्ही गेल्या मधोमध. आवळ्याला भूक लागली. आता बघा चपाती ठेवली तर यायचं नाही पटकन.
आहे पावसाची गाडी बा.
लगेच येतो ना दादा. आणि देवांशला मस्त पावसात एन्जॉय करतोय. बरोबर आला पाऊस बघा ना आज छान. आणि पहा इथे एक वडाचं हे प्लांट लावलंय आम्ही छोटंसं. आज पर्यावरण दिन आहे त्याच्या निमित्ताने पाहू शकताय तुम्ही. बघा किती छान क्लायमेट झालंय, मस्त पाऊस बराच पडून गेलाय, मस्त एकदम. खिडकीतून येत आहे पाणी आत. काय ह्यांनी खिडक्यांना मस्त असे हे कागद लावले, त्याने पावसात येणार नाही अजिबात. आता पाऊस काळाचं टेन्शनच गेलं, नाहीतर पाणी येतं खाली, ओलं ओलं होतं सगळं. आता आंब्याचा सीझन संपतच आलेला आहे. जसा सीझन संपत येतो तसं आपल्याला आणखीनच एखादी गोष्ट असते ती खावीशी वाटते. तर हे पहा एकदम ऑर्गॅनिक पद्धतीचे गावरान हापूस आंबे, वानवळा म्हणून हे घरी आणलेले आंबे आहेत, हापूस आंबे. तर असा आहे आजचा व्हिडिओ. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.